नमस्कार मैत्रिणींनो, सर्व महिलांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे आम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जो येणारा 6वा हप्ता आहे तर तो आमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे? तर मग खरोखर आता लाडक्या बहीण योजनेचा जो 6वा हप्ता आहे तर तो मैत्रिणींच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे आणि जमा होणार आहे तर तो किती जमा होणार आहे, केव्हा जमा होणार आहे आणि कोणत्या महिला यामध्ये पात्र ठरवण्यात आलेल्या आहे, कारण यामध्ये काही महिला अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. तर मग त्या महिला अपात्र महिला कोणत्या आहेत, पात्र महिला कोणत्या आहेत आणि जो येणारा हप्ता आहे तर तो हप्ता किती जमा होणार आहे, म्हणजे 1500 रुपये जमा होणार आहेत की 2100 रुपये जमा होणार आहे, याबद्दलची सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मैत्रिणींनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर मैत्रिणींनो, जर सुरुवातीला आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला की लाडक्या बहीण योजनेचा जो येणारा 6वा हप्ता आहे तर तो नक्की आपल्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, तर याचं उत्तर असं आहे की 23 डिसेंबर 2024 पासून आपल्या खात्यामध्ये 2024चा जो काही लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता आहे तर तो 23 डिसेंबर 2024 पासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि मैत्रिणींनो, यामध्ये कोणत्या महिला पात्र ठरवण्यात आलेल्या आहेत, महिला निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिला यासाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहे. म्हणजे निराधार योजना असेल किंवा दुसऱ्या सरकारी योजनांचा ज्या महिला लाभ घेत आहेत तर त्या महिला यामधून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, ज्या महिलांनी बेकायदेशीररित्या आपले फॉर्म भरलेले आहेत किंवा बेकायदेशीररित्या आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या इथून मागच्या हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे तर अशा सर्व महिला यासाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहे. म्हणजे ज्या निराधार योजनेच्या महिला आहेत किंवा सरकारी योजनांचा लाभ घेत असणाऱ्या महिला आहेत किंवा चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहेत बेकायदेशीररित्या, अशा सर्व महिला यातून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच येणारा 6वा जो हप्ता आहे लाडक्या बहीण योजनेचा तर तो हप्ता त्यांना आता इथून पुढे मिळणार नाहीये. तर मैत्रिणींनो, ज्या महिला पात्र आहेत त्यांना 1500 रुपये भेटणार की 2100 रुपये, असाही सर्व महिलांचा प्रश्न आहे. तर यामध्ये महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. परंतु त्यांना जर 2100 रुपये खात्यामध्ये जमा करावयाचे असेल तर त्यासाठी त्यांना हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद करावी लागेल आणि अद्याप कुठल्याही प्रकारची हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद करण्यात आलेली नाही, कुठल्याही प्रकारची तरतूद केली नसल्यामुळे त्यांना आता 2100 रुपये देता येणार नाहीये. त्यामुळे आता येणारा हप्ता जो आहे डिसेंबर महिन्याचा लाडक्या बहीण योजनेचा 6वा जो हप्ता आहे तर तो त्यांना फक्त 1500 रुपये जमा करावा लागणार आहे. ज्यावेळेस हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद केली जाईल तिथून पुढे मैत्रिणींना जो येणारा हप्ता आहे तर तो 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये हा करण्यात येईल आणि यासाठी त्यांना खूप बऱ्याच निधीची तरतूद सुद्धा करावी लागणार आहे. परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही, त्यामुळे आपल्याला जो 6वा हप्ता भेटणार आहे तर तो फक्त आणि फक्त 1500 रुपयेच भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला एकच प्रश्न आहे की खरोखर ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, म्हणजे असं सोशल मीडियावरती आपल्याला असं पाहायला मिळत आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे बंद होणार आहे. परंतु मैत्रिणींनो, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. ज्या महिला यामध्ये अपात्र आहेत त्याच महिलांचे पैसे बंद होणार आहेत, परंतु ज्या महिला यामध्ये पात्र आहेत अशा सर्व महिलांना येणाऱ्या हप्त्यांचा लाभ हा भेटणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजना ही पुढे सुद्धा चालू राहणार आहे आणि पात्र महिलांना या योजनेचा लाभ हा भेटणार आहे. म्हणजे एकंदरीत जर आपण संपूर्ण लाडक्या बहीण योजनेचा विचार केला तर 23 डिसेंबर 2024 पासून आपल्याला लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता जो आहे 1500 रुपये भेटणार आहेत आणि 2100 रुपये न भेटता आपल्याला या हप्त्याचे सुद्धा 1500 रुपये भेटणार आहेत. आणि यामध्ये निराधार योजनेच्या महिला असतील किंवा इतर सरकारी योजनांचा लाभ घेत असणाऱ्या महिला असतील किंवा ज्या महिलांनी बेकायदेशीररित्या आपला फॉर्म सबमिट केलेला आहे त्या महिला असतील, अशा सर्व महिला यामधून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे यापुढे त्यांना या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही. आणि अजून बऱ्याच महिलांच्या अशा कमेंट्स होत्या की आम्ही विधानसभा आचारसंहितेपूर्वी फॉर्म सबमिट केलेले आहेत, आमचे फॉर्म अप्रूव्ह देखील झालेले आहेत, परंतु आम्हाला 1 रुपयाचा सुद्धा लाभ हा लाडक्या बहीण योजनेपासून भेटलेला नाही. तर अशा देखील सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण ज्या महिलांचे फॉर्म हे विधानसभा आचारसंहितेपूर्वी सबमिट झालेले आहेत, पात्र देखील त्या महिला झालेल्या आहेत, तर अशा महिलांना आता येणारे 6 हप्ते एकत्र म्हणजे 9000 रुपयांचा लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे इथून मागे ज्या महिलांनी लाभ घेतलेला नाही त्या महिलांना सर्व हप्ते एकत्र असे 9000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. म्हणून सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना येणारे सर्व हप्ते एकत्र येणार आहेत. म्हणजे बऱ्याच महिलांना चिंता होती की आम्हाला या योजनेचा लाभ हा भेटला नाही, म्हणजे आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला योजनेचा लाभ भेटलेला नाही. तर अशा सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना येणारे 6 हप्ते एकत्र भेटणार आहे, म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये 23 डिसेंबरपासून 9000 रुपये जमा केले जातील. तर मैत्रिणींनो, ही होती लाडक्या बहीण योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही मैत्रिणींपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.